अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं. उद्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये घटस्थापन करायचा असतो, आपल्या देवीला घरामध्ये आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं असतं. तर घटस्थापनेची शुभ वेळ, शुभ मुहूर्त काय आहे? सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत आपल्याला घटस्थापन करायचं आहे. आता ज्यांना कधी उशीर झाला त्यांनी कधी स्थापन करायचं ते बघा. त्यांनी काय करायचं आहे, सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत घट स्थापन करायचं आहे. जी वेळ सांगितली ती वेळ लक्षात ठेवा आणि त्याच वेळेला तुम्ही घट स्थापन करा, कारण हा शुभ मुहूर्त आहे. आता बघा, घटस्थापन करण्याची वेळ, शुभ मुहूर्त तर तुम्हाला समजला, पण घटस्थापना केव्हा करावी त्याचं उत्तर काय आहे बघा. आपल्या देवघरातील सर्व देवाची नियमित पूजा करून व आईसाहेबांची कुलदेवतेची पूजा, अभिषेक, नैवेद्य आरती करून घटस्थापना ही दुपारी बारा वाजेच्या आत करावी. म्हणजे तुम्हाला सांगितलेला टायमिंग, त्या टायमिंगच्या तुम्हाला आत घटस्थापना करायची आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपापल्या प्रांतानुसार म्हणजे आपल्या आपल्या पद्धतीनुसार आपल्याला कुलधर्म, कुलाचार भेद होऊ शकतो. शास्त्रोक्त पद्धतीने, शास्त्राच्या पद्धतीने घटावर तामण ठेवून त्यात अक्षता भरून त्यामध्ये नागवेलीचे दोन पाने ठेवून त्यावर श्री आईसाहेबांचा म्हणजेच श्री दुर्गामातेचा कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती झोपलेल्या स्थितीत ठेवून घटावर स्थापन केली जाते. हे आपल्या आपल्या परंपरेनुसार केलं जातं, हे लक्षात ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये जी परंपरा चालू आहे त्यानुसार आपल्याला करायचं आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर सुतक किंवा वृद्धी असल्यास घटस्थापना करावी का नाही किंवा कशी करावी, त्याचं उत्तर आहे. त्यामध्ये दोन पर्याय आहेत, त्यातला पर्याय एक आहे, सुतक किंवा वृद्धी आल्यास घटस्थापना करता येते. नवरात्री संपण्याआधी ज्या दिवशी किंवा ज्या माळेला सुतक किंवा वृद्धी संपत असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही घटस्थापना उदाहरणार्थ नऊ नऊ दिवस, सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस, एक दिवस याप्रमाणे करू शकता. याचा उल्लेख धर्मसिंधू व निर्णय सिंधू ग्रंथामध्ये आहे. तसेच दाते पंचांगामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. हे कार्य फक्त सुतक आणि वृद्धीसाठीच आहे, म्हणून या कार्यासाठीच मर्या मर्यादित आहे. लग्न असो, म्हणजे असो किंवा कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेरगावी जाण्यासाठी असो, त्या कार्यासाठी याचा उपयोग करता येणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता बघा, यामधला दुसरा पर्याय असा आहे, जर आपल्याला नऊच्या नऊ दिवस पूर्ण सुतक किंवा वृद्धी येत असेल तर त्यांनी आपल्या इतर कोणत्याही गोत्राच्या व्यक्तीकडून किंवा कोणत्याही पुरोहिताकडून नऊ दिवसाचे घटस्थापन करू शकता, किंवा तुम्ही आपल्या गावामध्ये जिथे दुर्गादेवी बसते त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही तिथे घट बसवू शकता. तिथल्या पुजाऱ्यांना तुम्ही घट बसवायला सांगू शकता. तर आपल्याकडून देवीला साखरेचा नैवेद्य दाखवावा अशी विनंती करून घटस्थापना आपल्याला करायची आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये नवरात्रीचा घट घटस्थापना ही तुम्हाला कसल्याही परिस्थितीत चुकवायची नाही, टाळायची नाही, हे लक्षात ठेवा.
घरच्या घरी ललिता पंचमीची पूजा कशी आपण करू शकतो हे मी तुम्हाला सांगते. बघा, जिथे तुम्ही आपल्या घरी घटस्थापना केलेली असेल, आपल्या देवघरामध्ये घटस्थापनेने वरच्या तुमच्या कुलदेवीला श्री जन्ममातेचे स्वरूप मानून त्यांना गंध, अक्षता, फूल, बेलपत्र वाहून त्यांना धूपदीप दाखवून त्यांना अनारसे वाड्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवायचा असतो. त्याचप्रमाणे अठ्ठेचाळीस दुर्वांची जुडी हातामध्ये धरून त्यावर ललिता पंचक स्तोत्र, ललिता त्रिशक्ती स्तोत्र, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र याप्रमाणे कोणत्याही स्तोत्राची सेवा करून ती दुर्वाची जुडी श्री जगन्मातेच्या चरणी अर्पण करावे. यामुळे ललिता पंचमी व्रत अशंता केल्याने आपणास पुण्य प्राप्त होते आणि आपल्या दुःखाची वृद्धी होते. आता पुढचा प्रश्न आहे, अष्टमी आणि नवमी आमचे कुलाचार जेव्हा असतील त्यानुसार कशा पद्धतीने करावे? तर बघा, त्याचं उत्तर असं आहे, आपल्या घरामध्ये ज्यांचे कुलाचार अष्टमीला असतात त्या लोकांनी अष्टमीच्या दिवशी घटा घाटावर विश्रांती स्थितीत असलेल्या श्री जगन्मातेला जागृत करावे. म्हणजे त्यांना तिथून घंटेचा नाद करून तिथून त्यांना उचलावं, यथोत्थव त्यांना स्नानविधी घालावी, स्वच्छ पुसून घ्यावा, त्यांना देवघरात जागेवर ठेवावे व पंचोपचार मनोभावे पूजा करावी आणि जो काही तुमचा कुलधर्म कुलाचार विधी असेल तो विधी संपन्न करावा. परंतु घट हलवायचा नाही. घट आपण हलवतो म्हणजे घटाचं उद्यापन ते नवमीलाच होतं. अष्टमीला फक्त कुलाचार असल्याकारणाने आईसाहेबांची पूजा, अभिषेक, नैवेद्य तेवढाच अष्टमीला होईल. घट हलणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ज्यांचे नवमीला कुलाचार कुल कुलधर्म असेल त्यांनी वरील पद्धतीने करावे. नवमीच्या दिवशी शेवटची पूर्णाची नैवेद्य आरती झाल्यानंतर घट हलवायचा विधी असतो. बघा, काही ठिकाणी दसऱ्याचा उपवास सोडला जातो, मग काय करावे? आपापल्या कुलधर्मा कुलाचारानुसार अष्टमी, नवमी, दशमी जेव्हा असेल तेव्हा आरती नैवेद्य दाखवा आणि उपवास करा. शक्यतो सर्वांचे नवमीलाच कुलाचार होतात. उपवास फक्त दशमीला सुटतो. हे उपवास फक्त आपल्याला कुलधर्म कुलाचारानुसार करायचे असतात. त्याचबरोबर पुढचा प्रश्न आहे, सर्व देवघटी बसवावी का? उत्तर नाही. आपला कुलधर्म कुलाचारानुसार फक्त कुलदेवीचा टाक घरी बसतो. घटस्थापना ही फक्त जगन्मातेची असते. देवघरातील इतर सर्व गोष्टी, इतर देवांची पूजा पूजा अर्चा ही नियमितपणे केली जाते. इतर सर्व देवांना घटी बसवल्या जात नाहीत, याची सर्वांना काळजी घ्यायची आहे. आपण फक्त घट बसवतो आणि फक्त दुर्गा मातेची सेवा करतो, इतर देवाची करत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे.